नमस्कार, पंढरपूर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी पंढरपूरच्या तहसील कार्यालयातील सेतु सुविधा केंद्राच्या समोर आहे. सध्या पंढरपूरच्या सेतु सुविधा केंद्रामध्ये सर्वसामान्य माणसांना विविध कागदपत्रांसाठी आवाजवी रक्कम आकारली जाते आणि या ठिकाणी कर्मचाऱ्यांचं उद्धट वर्तनही पाहायला मिळतंय. अशा प्रकारची तक्रार सामाजिक कार्यकर्ते चंदन शिवे साहेब जे आहेत त्यांनी केलेली आहे. आपल्यासोबत दीपक चंदन शिवे आहेत, पंढरपुरातील खूप मोठे सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी आजपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातील भ्रष्टाचाराला समोर आणलेलं आहे. आज त्यांनी सेतूच्या विरोधामध्ये आपली भूमिका मांडली आणि या संदर्भातच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते.
तो सुविधा केंद्र हे पंढरपूर तहसील आवारात चालत असून ते गुजरात इन्फोटेक कंपनी चालवत आहे. त्यांनी दिलेल्या कंत्राटल्या निवेदनानुसार ह्या सेतू कार्यालयामधले हार्डवेअर बसवले नाहीत. इथले कर्मचाऱ्याचं उद्धट वर्तन आहे, व्यसनी आहेत, त्यांना ओळखपत्र दिलं नाही, त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन केलं जात नाही, त्याचे जे डिस्प्ले बसवला आहे त्याचंही सक्षम अधिकाऱ्याकडून तपासणी केली जात नाही आणि पावतीच्या नावाखाली आवाच्या सवा पैसे रक्कम वसूल केली जाते आहे. त्याचबरोबर हे जे सेतू कार्यालयात चाललेला मनमानी कारभार आहे तो सर्वसामान्य नागरिकाला न परवडणार आहे. त्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार देऊनही अद्याप कारवाई झालेली नाही. सेतू कार्यालय चालवणारी जी कंपनी आहे त्यांच्या जे नियमानुसार अटी शर्ती आहेत त्यानुसार इन्फोटेक कंपनी जे कंत्राट दिले त्या अटी शर्तीनुसार हा चालत नाही. जे फर्निचर आहे जुनंच आहे, कॅम्प्युटरही जुनेच आहेत, त्यामुळं अनेकाचे या ठिकाणी अर्जंट दाखले देतो म्हणून अनेकाचे हजारो रुपयेची फसवणूक केली जाते. ॲप्टिट्यूडसाठी 100 रुपये, शिक्क्यासाठी 20 रुपये, पावतीसाठी 100 रुपये, स्कॅनिंग केलेल्या पावतीलाही पैसे आकारले जातात. अशा प्रकारे या सेतू कार्यालयातील कर्मचारी व मालकांनी नंगानाच सुरू केलेला आहे. तो थांबवण्यासाठी आम्ही येत्या आठवड्याभरात त्यांच्या विरोधात तहसील कचेरीच्या समोर हलगीनाद आंदोलन करणार आहोत, अशी मी माहिती.
पंढरपुरातील सेतु सुविधा केंद्राच्या गैरकारभाराबाबत या ठिकाणी आत्ताच सामाजिक कार्यकर्ते दीपक चंदन शिवे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आपल्यासोबत आणखी एक सामाजिक कार्यकर्ते आहेत पंढरपूरचे, माऊली हळणवर, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की त्यांना कशा पद्धतीनं इथं गैरकारभार दिसून आलेला आहे ते. काय सांगाल?
पंढरपूरचं सेतू कार्यालय गेल्या अनेक दिवसापासून बंद होतं, परंतु माननीय कलेक्टर महोदयांनी तो परवा चालू करण्याचा निर्णय घेतला. या कार्यालयामध्ये गेल्या अनेक दिवसापासून वादग्रस्त व्यक्ती या ठिकाणी काम करतायत. या ठिकाणी नागरिकाकडून जादा रक्कम घेतली जाते. सध्या मराठा मुलांना वेगवेगळ्या पद्धतीचे दाखले काढायला लागत आहेत. शिक्षणासाठी अनेक इतर समाजातील व्यक्तींना दाखले काढायला लागत आहेत. गावातून शेतकऱ्यांची मुलं या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी अक्षरशः त्या मुलांची हेळसांड केली जाते. सकाळी आलेला या ठिकाणी आलेला मुलगा दिवसभर या ठिकाणी थांबवला जातो आणि अर्जंट दाखल्याच्या नावाखाली प्रचंड पैसे या ठिकाणी काही कर्मचारी घेत आहेत. मालकांकडे तक्रार केली असता मालक आम्हाला काहीच माहीत नाहीत उद्धट उत्तरे देतात. या ठिकाणी अनेक कर्मचारी हे गेल्या अनेक दिवसापासून वादग्रस्त प्रकारचं काम या ठिकाणी करत असलेलेच कर्मचारी या ठिकाणी ठेवलेले आहेत. दारू पिऊन असणारे काही कर्मचारी या ठिकाणी आहेत आणि त्या ज्या शासनाच्या नियमाप्रमाणे ड्रेस कोड किंवा पोलीस व्हेरिफिकेशन असे कोणीही कर्मचारी या ठिकाणी नाहीत. नागरिकांची हेळसांड होते. या ठिकाणी आमचे सहकारी RPIचे नेते दीपक चंदनशिवे यांनी निवेदन दिलं असून लवकरच याविरुद्ध आम्ही आंदोलन करणार आहोत.
पंढरपूर तहसील कार्यालयातील सेतु सुविधा केंद्राबाबत आत्ता आपण पाहिलं की दीपक चंदनशिवे आणि माऊली हाळनवर यांनी केलेले आरोपही आपण पाहिले. निश्चितच शासनाने घालून दिलेल्या नियमाप्रमाणे सर्वसामान्य नागरिकांना विविध कागदपत्रांसाठी दरपत्रकानुसार शुल्क आकारण्यात यायला हवं अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधूनही होत आहे.
दरपत्रकानुसार.
आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते दीपक चंदनशिवे यांनी ज्या पद्धतीनं तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिले त्यानुसार आता या सेतु सुविधा केंद्रावर कारवाई होणार का, की हे सेतु सुविधा केंद्र आणि हे चालवणारे ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये काही बदल होणार का, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.